असे खूप सारे प्रोजेक्ट्स आपल्याला सांगतायत.
बरोबर. सर, अभय सर, तुम्ही मगाशी उल्लेख केलात की हॅकॅथॉन भरवण्यासाठी किंवा एखादी हॅकॅथॉन आयोजित करण्यासाठी तुम्ही सर्वप्रथम उद्योग जगताकडे जाता, म्हणजे त्यांना कुठल्या प्रकारच्या समस्या आहेत त्या जाणून घेता आणि मग त्यानुसार हॅकॅथॉनमधली प्रश्न व्यवस्था तयार होते. मला एक
उद्योग नाही, आम्ही आम्ही इथे उद्योग जगताकडे न जाता आम्ही गव्हर्नमेंटकडे जातो, गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटकडे जातो.
अच्छा, आता हां, आता गंमत अशी आहे की एकंदर आपली जी शिक्षण प्रणाली आहे तर तिला उद्योग जगताच्या गरजाशी जोडण्याचं महत्त्व काय आहे थेट, आणि मग आपली ही जी स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन आहे ती यामध्ये एक प्रभावी पूल म्हणून कशी भूमिका बजावते?
खूप एक्झॅक्टली तुम्ही खूप चांगला परत प्रश्न विचारलेला आहे, कारण आपलं नेहमी इंडस्ट्री अकॅडमिया कोलॅबरेशन आणि हे ते सगळं आपल्याकडे बोललं जातं आणि एम्प्लॉयबिलिटी परत स्टुडंटची.
बरोबर. हं.
तर त्याच्यामध्ये काय होतं की जेव्हा तुम्ही रिअल लाईफ प्रॉब्लेम सॉल्व्ह करता, मग ते गव्हर्नमेंटचे असोत किंवा एखाद्या प्रायव्हेट कंपनीचे असोत, ते रिअल लाईफ प्रॉब्लेम्स आहेत की मला ह्या गोष्टी करता एक ऍप्लिकेशन डेव्हलप करून हवंय, मला मला काय माझ्या एअरपोर्ट अथॉरिटीकडून मला एवढा डेटा येतोय, त्या डेटाचा तुम्ही एक अनालिटिक्स करून देऊ शकाल का?
हं. बरोबर.
म्हणजे तो बिग डेटा अनालिटिक्सच करतो ना, तो बिग डेटा अनालिटिक्सच करतो ना.
बरोबर.
आणि तो बिग डेटा अनालिटिक्स करत असल्यामुळे तो बिग डेटा अनालिटिक्स करत असल्यामुळे आपल्याला भरपूर वेळा काय होतं की त्याला आत्ता एअरपोर्ट अथॉरिटीचा प्रॉब्लेम असेल, पण त्याला दुसरा नंतर आहे ना कुठला दुसरा डेटा सेट दिला तरी तो त्याच्यावर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो.
बरोबर. बरोबर.
हा,
अगदी.
सॉरी, मला फोन आला.
हां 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 हां.
हा.
एक आता ही सध्या आठवी आवृत्ती आहे.